जालना जिल्ह्यात शस्त्रबंदी व जमावबंदीचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. एका ठिकाणी पाच किंवा अधिक व्यक्तींना एकत्र जमण्यास मनाई. एकतीस जुलै रोजी सकाळी दहा वाजेपासून ते दिनांक तेरा ऑगस्टपर्यंत आदेश लागू. जालना जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था, सार्वजनिक शांतता व सुरक्षितता राखण्यासाठी मुंबई पोलीस अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्नच्या कलम सदोतीस एक तीन वय जालना जिल्ह्याच्या संपूर्ण हद्दीत शस्त्रबंदी व जमावबंदी करण्यात आली आहे, असे आदेश अपर जिल्हादंडाधिकारी सोहम वायळ यांनी जारी केले आहेत. संपूर्ण जालना जिल्ह्याच्या हद्दीत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश दिनांक एकतीस जुलै रोजी सकाळी दहा वाजेपासून ते दिनांक तेरा ऑगस्ट रोजीच्या चोवीस वाजेपर्यंत लागू राहतील. या आदेशान्वये शस्त्रे, सोटे, तलवारी, भाले, दंडे, बंदुका, सुरे, लाट्या काट्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरता येईल अशी कोणतीही वस्तू सोबत बाळगता येणार नाही. व्यक्तीचे प्रेते, आकृत्या व प्रतिमा याचे प्रदर्शन करता येणार नाही. जाहीरपणे घोषणा, गाणे म्हणणे, वाद्य वाजवणे यास प्रतिबंध राहील. तसेच कोणत्याही रस्त्यावर किंवा कोणत्याही एका ठिकाणी पाच किंवा अधिक व्यक्तींना एकत्र जमण्यास किंवा मिरवणूक काढण्यास मनाई करण्यात आली आहे. हा आदेश अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.